अरे सर, आईसाहेब आले. आईसाहेब आले.
तुम्हाला कॉमन.
चला.
खाली घ्या ना.
बाहेर बाहेर चला चला.
मी एक मतदान कोण तुम्हाला तिकडे येणार नाही.
बरोबर आहे, थोडस
रूल मोडतोय.
वरून चला.
नरेंद्र मोदी मतदान करताना दाखवून करते, त्यांचे घेते शूट आणि तिथं कशाला एवढं
आत नाही. ज्यांना या हाताला लोकांची साथ आहे, त्या लोकांसाठी भरपूर करा. आणि बोट दाखवायचं नाही, बोट काय दाखव.
काय अपील करणार आहात सगळ्यांना, मतदानासाठी बाहेर पडा, मतदान करा, काय सांगणार?
एवढंच सांगेन, हा आपला अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिला आहे.
खाली घ्या जरा बूम.
तुमच्या लोकांनी जर आले नाही मतदान तर कसं मला सांगणार, कसं लोकांना करणार? चुकीचा उमेदवार निवडून आला तर त्यावेळेस फक्त पश्चाताप राहतो आपल्या उराशी. मग म्हणतो की आपण गेलो असतो बरं झालं असतं. पश्चाताप करायची काय काळजी नाही, लोकांनी मतदान आलं पाहिजे. आज जसं मी एक कोणाचा मुलगा आहे, तसं त्यांचेसुद्धा घरात कुटुंबात मुलं आहेत, त्यांची काळजी करा. त्यांना तुम्ही विकास कामांपासून जर वंचित ठेवलं तर उद्या तुम्ही जबाबदार असणार आणि तसं होऊ नये म्हणून प्रत्येकाने मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. तसं या ठिकाणी आईसाहेब असतील, धनंजयराजे असतील, मी असेल, आम्ही जसं बजावला तसं प्रत्येकाने बजावलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं.
खाली झाला.